आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, मी सत्यजित पाटील. आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे नवी मुंबईतील करंजाडेमध्ये. आपण पाहू शकताय की अ, शिव प्रतिष्ठान करंजाडे यांच्या संयुक्त विद्यमाने अ, सुहास हल्दीपूरकर आणि अ, सनराईज हॉस्पिटल यांच्या माध्यमातून एक नेत्रचिकित्सा आणि एक आरोग्य अ, हेल्थ चेकअप असं कॅम्प शिवप्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केले होते. ह्या कॅम्पला लोकांचा भरभरून प्रतिसाद होता. माझ्यासोबत अ, नेत्रचिकित्साचे अ, पाचगणी सर आहेत, अ, त्यांच्याकडनं जाणून घेतो की सर काय सांगाल की एक शिवप्रतिष्ठान मंडळ आता एक नव्यानं ओपन झालेलं मंडळ आहे आणि एवढा मोठा कॅम्प आयोजित कर करणं म्हणजे एक वाख्यानजोग गोष्ट आहे, तर त्या अ, प्रतिष्ठानबद्दल काय सांगाल?
अ, हा जो कॅम्प आहे हा एक आपला लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिव प्रतिष्ठान यांच्यामार्फत आपण हा आयोजित केला होता आणि ज्या लोकांनाही गोरगरिबांना सुविधा मिळावी या दृष्टिकोनातून आपण हा ह्या उद्दिष्टाने आपण हा कॅम्प.
किती लोक आता म्हणजे नेत्र तपासणी करून गेलेले आहेत?
आमच्याकडे एकशे सहा लोकांची नोंदणी झालेली आहे.
एकशे सहा लोकांनी ह्या आरोग्य नेत्र तपासणीचा फायदा घेतलेला आहे, गोरगरीब लोकांनी फायदा घेतलेला आहे. माझ्यासोबत अ, सनराईज हॉस्पिटलच्या मॅडम आहेत. अ, मॅडम काय सांगाल की आज शिवप्रतिष्ठानने एक कॅम्प आयोजित केला होता आणि एक सर्वसामान्य लोक तुमच्याकडे येतो तपासणीसाठी येत होते, त्याबद्दल तुम्ही अ, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आधी पहिला जे मनीष सर आहेत त्यांना वाढदिवसाच्या इथेच शुभेच्छा देते. आणि त्यांनी म्हणजे एक चांगल्या प्रकारचं त्यांनी कार्य केले आहे की म्हणजे सगळेच नवतरुण जे पि पिढी आहे त्यांनी पण म्हणजे त्यांचे उद्देश जे आहेत तर त्यांना पण त्यांनी सपोर्ट करून त्यांनी पण जसं सहकार्य केलं की मोफत डोळे त तपासणी किंवा आरोग्य तपासणी, तर त्यांनी पण तसंच पुढच्या पिढीने पण तसंच करावं. कारण याच्यातून कसं जे गोरगरीब लोकं आहेत त्यांना ह्याचा फायदा घेता येईल, कारण प्रत्येकाला असं प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन तेवढा लाभ घेता येऊ शकत नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की गोरगरीब लोकांनी असे जे कॅम्पेस असतात त्याचा फायदा घेतला पाहिजे. तर माझ्यासोबत अ, शिवप्रतिष्ठानचे काही सभासद आहेत, अ, त्यांच्याकडनं जाणून घेतोय की काय सांगाल की एक शिवप्रतिष्ठान एक नवीन झालेली एक संस्था आहे आणि त्याबद्दल आज तुम्ही रु- रुक हे आपला अ, अनेक अ, सामाजिक कामे केलेली आहेत, साफसफाई आ- शिबिर अ, आयोजित केलं होतं आणि आता हा एक कॅम्प अ, नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिर केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ह्यावर्षी आम्ही सत्य आमच्या स शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सत्यजित पाटील व आमच्या उद्योजक मनीष कटेकर यांच्या वा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही आरोग्य शिबिर व नेत्र शिबिर हे आयोजित केलं होतं. तर वाढदिवस कसा साजरा करायचा हे एक नवीन धोरणा यांनी मनीष कट्टेकर आणि सत्यजित पाटील यांनी दाखवून दिलेले आहे करंजाडेंना. आणि त्याचप्रकारे असे अनेक उपक्रम आम्ही शिवप्रतिष्ठानमार्फत पुढे करणार आहोत.
अनेक उपक्रम शिवप्रतिष्ठानमार्फत आम्ही पुढे साजरे करणार आहोत, तर निश्चितच पाहत राहा prabhavshali news.